सर्वांना सप्रेम नमस्कार. आज आपण इंदापूर येथील बाबा चौक या चौकातल्या डाव्या बाजूला असणाऱ्या जुना शासकीय रुग्णालय जो दवाखाना आहे तिथं आपण उपस्थित आहोत. हा इंदापूरच्या जुन्या पारंपरिक वास्तूंपैकी एक वास्तू होती शासकीय रुग्णालय, आणि आज हे रुग्णालय आपण बघू शकता पूर्णतः एक पोकलेन मशीन लावून जमीनदोस्त करण्यात आलेलं आहे. या संदर्भात आम्ही काल परवा इंदापूर नगरपालिकेचे सी ओ माननीय श्री ढगे सर, रमेश ढगे सर यांच्याशी संवाद साधला, पत्रव्यवहार केला. त्यावेळेला त्यांनी आम्हाला या संदर्भात ही जी परमिशन आहे ती परमिशन रद्द करण्यासंदर्भात या ठेकेदारांना, त्यांचं नाव आहे म्हणजे विश्वस्त दीपक नारायण देशपांडे, विश्वस्त व्यंकटेश देवस्थान ट्रस्ट इंदापूर, यांना या मालमत्ता क्रमांकामध्ये जे बांधकाम डिमॉलिश करण्याची परमिशन दिली होती ती परमिशन स्टॉप केलेली, म्हणजे रद्द करण्यात आलेला पत्र दिलेलं आहे. हे पत्र माझ्या ताब्यात आहे. हे असताना सुद्धा आज दिवसभर या ठिकाणी बांधकाम पाडण्यात चालू होतं. काल संध्याकाळी नऊ वाजता इथं दोन ते तीन खोल्या होत्या, आज हे आपण बघू शकता नष्ट झालेले आहेत. आम्ही जेव्हा इथं आलो तेव्हा इथं आमच्यासमोर दोन पिकअप गाड्या भरून लोखंड बाहेर नेण्यात आलं, दोन एंट्रा टाटाची भरून काही लाकडं सरपंच सदृश नेण्यात आले, ते ह्याच बांधकामातले होते असं माझं म्हणणं आहे. दुसरी गोष्ट, इथं पलीकडे गॅस कटर दोन पाईप पडलेले आहेत आणि दोन पिकअप गाड्या आहेत, आपण बघू शकता फुटेजमध्ये ते त्या साईडला, त्यामध्ये जवळपास दोन ते अडीच टन लोखंड भरलेले आहे, ही चाललेले आहे. माझ्या माहितीनुसार हा शासकीय दवाखाना होता. हे जर मालकी हक्क हा जिल्हा परिषदेकडे असतो, मग हे असताना हे लोखंड किंवा हा राडारोडा हा कुठल्या नियमाखाली उचलून इथनं घेऊन चाललाय हे अद्याप काही निष्पन्न होत नाहीये. तसेच इथली काही दोन झाडंही पाडण्यात आलेली आहेत, हे सुद्धा बेकायदेशीर रूपात पाडण्यात आलेली आहे असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. तर अशा प्रकारे झाडं पाडायची असतील तर इंदापूर इथल्या फॉरेस्ट ऑफिसर साहेब जे आहेत माननीय ठाकूर मॅडम किंवा कोणते संबंधित अधिकारी असतील यांच्याकडनं लिखित स्वरूपात पत्रव्यवहार करून परवानगी घ्यावी लागते आणि सदरची परवानगी आल्यानंतर अशा प्रकारे वृक्ष तोडता येतात. वास्तविक तशी कुठली परवानगी घेतलेली आज आम्ही इथं हे जे विश्वस्त आहेत दीपक नारायण देशपांडे साहेब आणि इथं उदय काका देशपांडे साहेब आम्हाला भेटले, त्यांच्याशी आम्ही चर्चा केली तर त्यांच्याकडे अशी कुठली परमिशन दाखवली त्यांनी अद्याप तर नाही. आम्ही म्हणत नाही त्यांनी आम्हाला दाखवावी, पण आमच्याकडे जो आदेश आहे माननीय नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांचा म्हणजे ढगे सरांचा, तो आदेश असताना सुद्धा ते अशा प्रकारे कसं करतायत आणि इथनं हे लोखंड किंवा राडारोडा कसा काय हलवला जातोय हा नक्की संशयाचा विषय. ते म्हणतात की इथं आम्ही कॅन्सर रुग्णालय बांधणार आहोत. कॅन्सर रुग्णालय बांधायला किंवा इंदापूर गावाच्या सुखसुविधामध्ये वाढ व्हायला कोणाचाच विरोध नाही, माझाही नाही, मला वाटतं या गावातल्या कुठल्याच भूमिपुत्राचा नसेल, परंतु काही गोष्टी ज्या टेक्निकली केल्या पाहिजेत त्या केल्या जात नाही. आणि कॅन्सर हॉस्पिटल तुम्हीच का बांधायचं हा मूळ प्रश्न आहे. जी जागा जिल्हा परिषदेला हँडओव्हर केली होती ट्रस्टनी, ती जागा आता शासनाच्या बक्षीसपत्राने मालकीची झाली आहे. ती जागेवरती कोणती दिसम किंवा गावातले काही वैद्यकीय क्षेत्रातील बकासूर दरोडेखोर त्या ठिकाणी काही कॅन्सर हॉस्पिटलच्या नावाखाली लुटारू हॉस्पिटल तर करत नाही येत ना. आणि एवढं मोठं फडणवीस साहेबांचं शासन असताना तिथं शासनामार्फत कॅन्सर हॉस्पिटल होऊ शकतं. ते होत असताना काही अशा लोकांकडनं की ज्यांची मार्केटमध्ये कुठलीच क्रेडिबिलिटी नाही आहे, अशा लोकांकडनं बहुजन समाजाच्या जागेवरती बळकावून करून कुठल्या हॉस्पिटलच्या नावाखाली जागा लुटण्याचा जर परत प्रयत्न चालला नाही ना, हे स्पष्ट झालं पाहिजे. जोपर्यंत हे स्पष्ट होत नाही तोपर्यंत मी नगरपालिकेला स्वतः विनंती करतो की आपण हे बांधकाम थांबवावं. तिथं नगरपालिकेचे काही अधिकारी आलेत, मी त्यांना म्हणले की आपण हा तत्काळ पॉकलॅन आणि ते काही वाहनं आहेत त्यांना तत्काळ सीज करावं, त्याचा पंचनामा करावा. तर ते सातत्याने सांगतात की ढगे साहेब हे कलेक्टर साहेबांशी मिटिंग करता पुण्यात इथं गेलेले आहेत, पुणे या ठिकाणी गेले आहेत. पण तरी सुद्धा ते फोनवरून सूचना घेऊन पुढील पंचनामे किंवा पोलीस स्टेशनशी संवाद साधून हा एरिया तत्काळ सील करणे, पलीकडच्या साईडला एक गेट आहे, ह्या साईडला एक गेट आहे, ही सील करणे आणि ही वाहनं किंवा ती गॅस कटर वगैरे जप्त करणे या गोष्टी करणं त्यांनी क्रमप्राप्त आहे. पण हे जाणीवपूर्वक हे टाळतायत ही निदर्शनास येते. नगरपालिकेचे कर्मचारी व ठेकेदार व काही डुप्लिकेट मेडिकल प्रोफेशनला काळीमा फासणारी लोक तिथं काही गोलबंगाल करत तर नाहीत ना, ह्याबद्दल इंदापूर नागरिकांनी जागरूक राहिलं पाहिजे असं माझी म्हणणं आहे. धन्यवाद.
याची तुमची काय चर्चा झाली का नगरपालिकेला? तुम्ही म्हणताय.
आमच्या माहितीनुसार ही जमीन जिल्हा परिषदकडे होती, तिथं जिल्हा परिषदचा दवाखाना होता शासकीय. याचा अर्थ स्पष्ट आहे की ही जागा जिल्हा परिषद आणि विशेषतः जिल्हा परिषदच्या आरोग्य विभागाकडेच आहे. जिल्हा परिषदच्या आरोग्य विभागाच्या ताब्यात ही जमीन आहे असं माझं स्पष्ट म्हणणं आहे.